Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, नागपूर येथे diksha bhumi येथे लाखोंच्या संख्येने हिंदू लोकांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. होय मित्रांनो, आता ही खूप मोठी क्रांती घडलेली आहे. पूर्ण सत्य जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, विश्वरत्न Dr Babasaheb Ambedkar यांनी अशोक विजयादशमी दिनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती. ज्या दिवशी सम्राट अशोकाने बौद्ध धम्माची क्रांती केली, बौद्ध धम्माचा प्रसार प्रचार करण्याचे ठरवले, त्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि एका खूप मोठ्या विरासतशी आपल्या समाजाला जोडून दिले. बौद्ध धम्म हा आपल्या पूर्वजांचा धम्म होता. ही आपली घर वापसी होती. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जगातील महान धम्म दिला. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी ऐतिहासिक धम्मक्रांती करत देशात बौद्ध धम्म पुनर्स्थापित केला. आता त्यांचे लाखो करोडो अनुयायी बौद्धांसाठी पवित्र असलेल्या महाबोधी महाविहार मुक्त करतील आणि बाबासाहेबांचा सन्मान वाढवतील, असा संदेश देत महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे प्रणेते भंते विनयचार्य यांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवर आयोजित dhammachakra pravartan din सोहळ्याच्या मंचावरून देशव्यापी आंदोलनाचे आवाहन केले. तद्वतच लाखो हिंदू बांधवांना बौद्ध धम्माची दीक्षा देण्यात आली. 69व्या dhammachakra pravartan दिनानिमित्त आयोजित मुख्य सोहळ्यात प्रमुख अतिथी म्हणून भंते विनयचार्य बोलत होते. मंचावर सारनाथ येथील भदंत चंद्रिमा थेरो, चंदीगड येथील IAS अधिकारी राजशेखर वृंदू यांच्यासह Diksha Bhumi स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई ससई उपस्थित होते. सुरई ससई ते बौद्ध भिक्षू आहेत, ज्यांनी अनागारिक धम्मपाल यांच्यानंतर महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी आंदोलन तीव्र केले. 2012मध्ये सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी याचिका दाखल केली. त्याची सुनावणी यावर्षी झालेली आहे, परंतु अद्यापही अजून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा निकाल लागलेला नाही. तारीख पे तारीख असे सुप्रीम कोर्टाचे देखील चालू आहे. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश बौद्ध समाजाचेच आहेत. आंबेडकरी चळवळीमधूनच ते आलेले आहेत. त्यांचे नाव म्हणजे भूषण गवई. भूषण गवई यांनी महाबोधी महाविहार बाबतीत आपले मत व्यक्त करताना म्हणाले होते की तथागत भगवान गौतम बुद्धांचीही ज्ञानस्थळी आहे आणि सर्वच्या सर्व पुरावे बौद्धांच्या बाजूनेच आहेत. मी देखील एक आंबेडकरी बौद्ध आहे. महाबोधी महाविहार बौद्धांना मिळावे यासाठी मी प्रयत्न करणारच आहे आणि महाबोधी महाविहार बौद्धांना मिळणारच आहे.
तर मित्रांनो, यावेळी उपस्थित जनसमूहाला संबोधित करताना भंते विनयचार्य म्हणाले, धम्मक्रांती केल्यावर बाबासाहेबांनी भारत बौद्धमय करण्याचे स्वप्न बघितले होते. मात्र भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेले महत्त्वाचे ठिकाण बौद्धांच्या हातात नसल्यामुळे बौद्ध धम्माच्या प्रचार प्रसाराला गती मिळाली नाही. त्यामुळे बौद्ध गया महाबोधी महाविहार मुक्त करणे बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीला गतिमान करण्यासाठी गरजेचे आहे. बाबासाहेबांनी धम्मदीक्षा दिल्यावर मागील 69 वर्षात झालेल्या परिवर्तनाचे मूल्यांकन करण्यासाठी स्मारक समितीने विशेष अधिवेशनासाठी पुढाकार घ्यावा आणि हे मूल्यांकन झाल्यावर देशातील बौद्धांचे नेतृत्व या पवित्र दीक्षाभूमीतून व्हावे. आम्ही सर्व सोबत चालायला तयार आहोत, अशा भावना भदंत चंद्रिमा थेरो यांनी व्यक्त केल्या. राजशेखर यांनी सांगितले की बाबासाहेबांची रक्तविहीन धम्मक्रांती सामाजिक विषमतेच्या विरोधातील लढा होता. बाबासाहेबांनी मानवाच्या मानवाशी असलेला संबंध प्रतिपादित करत सामाजिक बदलाकडे घेऊन जाणारी तार्किक चळवळ सुरू केली, असेही ते म्हणाले. दीक्षाभूमीवर गुरुवारी लाखोंचा भीमसागर उसळला. Diksha Bhumi मध्यवर्ती स्तूपात बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्ध यांना अभिवादन करण्यासाठी दिवसभर लांबच लांब रांगा बघायला मिळाल्या. यात कर्नाटक, तेलंगणा, तामिळनाडू या दक्षिण भारतातील राज्यासह बिहार, गुजरात या राज्यामधूनही मोठ्या संख्येने अनुयायी उपस्थित होते. विदेशातून देखील बरेचसे अनुयायी दीक्षाभूमीमध्ये उपस्थित झाले होते. जपानच्या बऱ्याचशा बौद्ध भिक्षूंनी भारतातील हिंदू लोकांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. नागार्जुन सुरई ससई दरवर्षी येथे धम्मदीक्षेचे कार्यक्रमाचे आयोजन करतच असतात. दीक्षाभूमीवर सकाळी 9 वाजता भदंत आर्य नागार्जुन सुरई ससई आणि भिक्षू संघाच्या उपस्थित सामूहिक बुद्धवंदना आणि 22 प्रतिज्ञांचे वाचन झाले. सायंकाळी मुख्य सोहळ्यानंतर संविधान या महानाट्याचे सादरीकरण करण्यात आले. दरम्यान उच्च न्यायालयाने फटकारल्यावर स्थानिक प्रशासनाने अनुयायांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी पुरजोर प्रयत्न केले आणि त्यात बऱ्याच प्रमाणात यशही मिळवले. स्वयंसेवी संस्थांकडूनही अनुयायांसाठी विविध उपक्रम राबविण्यात आले होते. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन 69 वर्ष होऊन गेलेली आहेत. आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे की या 69 वर्षामध्ये Dr Babasaheb Ambedkar यांची भारत बौद्धमय करण्याचे मिशन आपण कितपत पूर्णत्वास नेलेले आहे. अद्यापही तथागत भगवान गौतम बुद्धांचे ज्ञानस्थळी महाबोधी महाविहार आपल्या ताब्यात नाही. जगभरातून जो करोडो अरबो रुपयेचा निधी मिळत असतो तो निधी वापरण्याचा अधिकार आपल्याकडे पाहिजे होता, परंतु तो आपल्याकडे नाही.
महाबोधी महाविहार जर बौद्धांच्या ताब्यात गेले तर हा करोडो अरबो रुपये निधी आपल्याला मिळेल आणि हा निधी वापरून बाबासाहेबांची चळवळ गतिमान होईल. भारतातील बौद्ध लोकांचा आर्थिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक विकास होईल आणि असे होऊ नये म्हणूनच महाबोधी महाविहारवरती यांनी बेकायदेशीररित्या कब्जा कायम ठेवलेला आहे आणि जगातील या निधीद्वारे ते लोक आपल्या धर्माचा प्रचार करत असतात आणि आपला वैयक्तिक स्वार्थ साधत असतात, लोकांना गुलाम करण्याचे कार्य करत असतात, लोकांवरती अंधश्रद्धा थापण्याचे काम हे लोक करत असतात. आणि म्हणूनच भंते विनयचार्य यांच्या नेतृत्वाखाली चाललेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देऊन महाबोधी महाविहार मुक्त केल्याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भारत बौद्धमय करण्याचे जे मिशन आहे ते पूर्ण होऊ शकणार नाही. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात आल्यानंतरच भारत बौद्धमय करण्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मिशन हे पूर्ण होणार आहे, त्याला सुरुवात होणार आहे, सुरुवात होणार आहे, पूर्ण होणार आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्म मार्गावरती या देशातील समस्त लोक जाताना दिसत आहेत. Diksha Bhumi मध्ये लाखोंच्या संख्येने नव्या हिंदू लोकांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. ओबीसी समाजातील लोक देखील बौद्ध धर्माकडे आकर्षित होताना दिसत आहेत. आदिवासी समाज असतील, भटके मुक्त असतील, हे देखील आता बौद्ध धर्माकडे आकर्षित होताना दिसत आहेत. जागृतीचा अग्नी सतत तेवत ठेवा, डॉक्टर आंबेडकर म्हणाले होते आणि हा जागृतीचा अग्नी सतत आपण तेवत ठेवला पाहिजे. प्रचार हा सतत चालू ठेवलाच पाहिजे. बहुजन हिताय बहुजन सुखाय या तत्वावर आधारित धम्म राज्याची स्थापना आपल्याला करायची आहे आणि भारतातील समस्त बौद्ध लोकांनी, बौद्ध भिक्षूंनी जागृतीचा अग्नी सतत तेवत ठेवला पाहिजे, प्रचार नेहमी केला पाहिजे. जागृतीचा अग्नी सतत तेवत ठेवला आणि प्रचार केला तरच बाबासाहेब आंबेडकरांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे धम्म मिशन पूर्ण होणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे धम्म मिशन पूर्ण झाले तरच आपला उद्धार होणार आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तर आमच्या चॅनलवर व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारास सहकार्य करा. हे नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.